नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी लागवडीमधील शेतकऱ्याचं एक महत्त्वाचं पीक म्हणून मका हे पीक ओळखलं जातं. मका हे एक असं पीक आहे जे की अवघ्या 2-3 महिन्यांत चांगले उत्पादन देते आणि तसेच या पिकाचा वापर हा जनावरांमध्ये खाद्यासाठी देखील होतो, त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा खर्च देखील कमी होतो. मका लागवडीसाठी उन्हाळी हंगाम हा योग्य मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी मका लागवड कशी केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तृणधान्य पिकांच्या उत्पादनामध्ये गहू आणि भात पिकानंतर जगात मक्याचा तिसरा क्रमांक आहे. सर्व तृणधान्य पिकांत संश्लेषण क्रिया असलेले मका हे पीक निरनिराळ्या हवामानाशी जलद समरस होऊन जास्त उत्पादन क्षमता असणारे पीक आहे. मका हे उष्ण आणि थंड हवामानाशी समरस होणारे पीक आहे, पण पीकवाढीच्या कोणत्याही अवस्थेत धुके असल्यास ते या पिकास मानवत नाही. मका पिकाच्या योग्य वाढीसाठी 25 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान चांगले असते. ज्या ठिकाणी सौम्य तापमान आहे तेथे मका वर्षभर घेता येतो आणि 35 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानात उत्पादनामध्ये घट येते. मक्याची लागवड विविध प्रकारच्या जमिनीत करता येते. चांगले उत्पादन घेण्यासाठी जमिनीची चांगली मशागत आणि खतांचा वेळोवेळी योग्य वापर आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, मका पीक लागवडीसाठी मध्यम ते भारी खोल, रेतीयुक्त, पाण्याचा चांगला निचरा होणारी, अधिक सेंद्रिय पदार्थ असलेली जमीन निवडावीत. तसेच जमिनीचा pH हा 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावात. जास्त आम्ल आणि क्षारयुक्त तसेच दलदलीच्या जमिनीमध्ये मका पीक घेणे टाळावेत. मका पिकाची लागवड करण्याअगोदर पूर्व मशागत करताना जमिनीची खोल 15 ते 20 सेंटीमीटरपर्यंत नांगरट करावीत. तसेच पिकाची धसकटे, अवशेष, काडी कचरा हे सर्व खोल नांगरटीमुळे जमिनीमध्ये गाडल्याने जमिनीला सेंद्रिय घटक मिळतात आणि जमिनीचा पोत देखील सुधारतो. नंतर कुळवाच्या 2 ते 3 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. शेवटच्या कुळवाच्या पाळी अगोदर जमिनीमध्ये 10 ते 12 टन चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीमध्ये मिसळावेत. पिकासाठी सेंद्रिय खतांचा वापर करणे हा महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, मका लागवडीसाठी आपण आदवंता 756, पायोनीर P3401 तसेच सिजेंटा NK 30, pack 751, Syngenta NK 6240 किंवा पायोनीर P3502 या वाणांची निवड करू शकतात. ही सर्वच बियाणे महाराष्ट्रात मका लागवडीसाठी उत्तम आहेत. 9 ते 10 किलो मका बियाणं प्रति एकरी एक पेरणीसाठी आपल्याला लागू शकते. तसेच मका पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया केल्यामुळे बीजांकुरण सुधारते आणि पिकाच्या सुरुवातीच्या वाढीचा विकास चांगला होतो.
बीज प्रक्रियेसाठी पेरणीपूर्वी 2 ते 2.5 ग्राम थायरम प्रति किलो बियांना चोळावेत. यामुळे करपा रोगावर नियंत्रण करता येते. तसेच ॲझॅटोबॅक्टर हे बॅक्टेरिया 25 ग्राम किंवा 100 ml प्रति किलो बियाणांना लावून नंतर पेरणी करावीत. शेतकरी मित्रांनो, मका पिकाची पेरणी ही टोकन पद्धतीने करता येते. सरी वरंब्यावर पेरणी करायची असल्यास सरीच्या मध्यावर एका बाजूला अंतर ठेवून पेरणी करावी. उशिरा आणि मध्यम कालावधीत पक्व होणाऱ्या जातींसाठी 75 सेंटीमीटर अंतरावर ओळी आखून 25 ते 20 सेंटीमीटर अंतरावर टोकन करावे. तसेच लवकर तयार होणाऱ्या जातींसाठी 2 ओळींमध्ये 60 सेंटीमीटर तर 2 रोपांमध्ये 20 सेंटीमीटर अंतर ठेवून टोकन करावीत. अशा प्रकारे काढणीच्या वेळी प्रति हेक्टरी 90,000 रोप संख्या मिळते आणि परिणामी अधिक उत्पन्न मिळते. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये मकाच्या 2 ओळीत असलेल्या जागेत लवकर येणारी कडधान्य म्हणजेच की उडीद, मूग, चवळी आणि भुईमूग किंवा सोयाबीन ही आंतरपिके घेता येतात. आंतरपीक पद्धतीत 6 जसे 3 ओळी या प्रमाणात पीक घेणे फायदेशीर आहे. मक्यात भुईमूग हे आंतरपीक जोड ओळ किंवा सोड ओळ पद्धतीने घेता येते. रब्बी हंगामात मक्यामध्ये करडई, कोथिंबीर आणि मेथी ही आंतरपिके घेता येतात. मक्याचे लवकर येणारा वाण ऊस व हळद या पिकांमध्ये मिश्र पीक म्हणून घेता येतो. मका हे मिश्र पीक मुख्यतः हिरवी कणसे आणि चारा यासाठी घेतात. शेतकरी मित्रांनो, मका पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी पेरणीच्या वेळी हेक्टरी 75 kilo urea, 75 kilo single super phosphate आणि 75 किलो म्युरेट ऑफ पोटॅश ही खतं द्यावीत. मका पेरणीनंतर 1 महिन्याने 75 किलो नायट्रोजन हे युरिया या खताच्या माध्यमातून द्यावेत. मका पिकात जस्ताची कमतरता असल्यास प्रति हेक्टरी 20 ते 25 किलोग्राम झिंक सल्फेट हे पेरणीच्या वेळी द्यावेत. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात मक्याची उगवण ही 5 ते 6 दिवसात तर रब्बी हंगामात 8 ते 10 दिवसात होते. पीक उगवत असताना पक्षी कोवळे कोंब उचलतात, परिणामी रोपांची संख्या कमी होते आणि उत्पादन घटते. त्यामुळे पेरणीनंतर सुरुवातीच्या 10 ते 12 दिवसांपर्यंत पक्ष्यापासून राखण करणे हे महत्त्वाचे आहे. मका उगवणीनंतर 8 ते 10 दिवसांनी विरळणी करून मकाच्या एका चौफुल्यावर एकच जोमदार रोप ठेवून विरळणी करावी. गरज पडल्यास पीक उगवणनंतर त्वरित नांग्या भराव्यात. मक्याची रोप अवस्था जास्त पाणी किंवा दलदलीच्या स्थितीत खूपच संवेदनशील असते, म्हणून पेरणीनंतरच्या सुरुवातीच्या 20 दिवसांपर्यंतच्या काळात पिकात पाणी साठून राहणार नाही याची काळजी घ्यावीत. मका पिकात येणाऱ्या तणावर नियंत्रणासाठी टाटा कंपनीचे ॲट्राटाफ हेक्टरी 2 ते 2.5 किलो हे पेरणी संपताच 500 लिटर पाण्यात मिसळून जमिनीवर फवारावेत. तसेच तणांच्या प्रादुर्भावानुसार मका वाढीच्या सुरुवातीच्या काळात 1 ते 2 खुरपण्या करून पिकाला आधारासाठी मातीचा भर द्यावात. गरजेनुसार 1 ते 2 कोळपण्या कराव्यात. शेतकरी मित्रांनो, मक्याची पाने रुंद आणि लांब असतात. बाष्पीभवन क्रियेमुळे पानातून जास्त पाणी बाहेर टाकले जात असल्यामुळे मका पिकाला पाण्याची गरज जास्त असते. मका पिकाला एकूण पाण्याची गरज ही 40 ते 45 सेंटीमीटर आहे. त्यामुळे पाण्याच्या एकूण 4 पाळ्या द्याव्यात. मका पिकाची रोप अवस्था ही 20 ते 30 दिवसांची असते. त्यानंतर पीक वाढीचा काळ हा साधारणपणे पीक उगवणीनंतर 30 ते 45 दिवसाचा असतो. मका पिकात तुरा बाहेर पडताना तुरा वरच्या टोकापासून झुपक्यासारखा येतो. ही क्रिया साधारणपणे 15 दिवसांपर्यंत सुरू राहते आणि तुरा बाहेर पडण्याच्या अवस्थेचा काळ हा 40 ते 45 दिवसांचा असतो. मक्यात फुलोऱ्याचा काळ हा 60 ते 65 दिवसाचा असून या काळात मक्याचे वरचे टोकापासून तुरा बाहेर पडल्यानंतर 2 ते 3 दिवसात झाडाच्या मधल्या प्रथम पानातून कणीस बाहेर पडायला सुरुवात होते. तसेच कणीस निघण्याचा कालावधी हा 50 ते 70 दिवसपर्यंतचा असतो. मक्याच्या दुधाळ अवस्थेचा काळ हा 4 ते 5 आठवड्याचा असतो आणि दुधाळ अवस्थेनंतर दाणे पक्व होण्यासाठी 15 ते 20 दिवस लागतात. त्यामुळे दाणे भरण्याची वेळ ही 75 ते 80 दिवसांनी असते. रब्बी हंगामात जमिनीच्या प्रकारानुसार 10 ते 12 दिवसाच्या अंतराने तर उन्हाळी हंगामात 8 ते 10 दिवसाच्या अंतराने मका पिकाला पाणी द्यावेत. शेतकरी मित्रांनो, मका पिकावरील कीड आणि रोग नियंत्रणासाठी कोणत्या औषधांचा वापर करावा तर याबद्दलची थोडक्यात माहिती बघूयात. मका पिकावरील खोडकिडा नियंत्रणासाठी ॲम्प्लिगोचा वापर करावा. ॲम्प्लिगोचे प्रमाण आपण 80 ते 100 ml प्रति एकर या प्रमाणात घ्यावेत. तसेच फोरेट हे 10% 10 ते 12 किलोग्राम प्रति हेक्टरी या प्रमाणाने जमिनीतून मिसळून खोडकिडीसाठी द्यावेत. मका पिकावरील गुलाबी अळी नियंत्रणासाठी ट्रायकोग्रामा चिलोनिज या परजीवी किडीचे अंडी असलेले 8 कार्ड प्रति हेक्टरी लावावेत. तसेच मकावरील कणीस पोखरणाऱ्या अळीसाठी ट्रायकोग्रामा चिलोनिज या परजीवीचे अंडी असलेले 8 कार्ड प्रति हेक्टरी लावावेत आणि निंबोळी अर्क 5% उगवणीनंतर 15 दिवसांनी फवारावे. मकावरील मावा नियंत्रणासाठी सोलोमन कीटकनाशकाची 10 ते 12 ml प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे फवारणी करावीत. तसेच मका पिकावरील अमेरिकन लष्करी अळी या अळीच्या नियंत्रणासाठी EM1 हे 6 ते 7 ग्राम किंवा अलिका 7 ते 8 ml प्रति 15 लिटर पंप या प्रमाणात घेऊन फवारणी करावीत. शेतकरी मित्रांनो, मका पिकावर या किडींच्या व्यतिरिक्त फुलोऱ्यापूर्वीची खोड कुजव्या रोग आणि करपा या रोगांचा प्रादुर्भाव देखील होतो. खोड कुजव्या रोगासाठी 75% कॅप्टन 12 ग्राम प्रति 100 लिटर पाणी या प्रमाणामध्ये जमिनीतून दिल्यावरती पिथियम खोड कुजव्या रोगाचे नियंत्रण करणे हे शक्य होते. तसेच मक्यावरील करपा रोगावर नियंत्रणासाठी साफ बुरशीनाशक 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप या प्रमाणात घेऊन 8 ते 10 दिवसांच्या अंतराने फवारणी करावीत. शेतकरी मित्रांनो, धान्यासाठी मका पिकाची काढणी ही कणसावरील आवरण पिवळसर पांढरे आणि दाणे टणक झाल्यावर करावीत. त्यासाठी ताटे न कापता कणसे सोलून खोडून घ्यावी आणि सोललेली कणसं ही 2 ते 3 दिवस उन्हात चांगली वाळवावीत. त्यानंतर कणसातील दाणे काढण्यासाठी मका सोलणी यंत्राचा वापर करावा. सोलणी यंत्राने दाणे काढल्यावर मका दाण्यात ओलाव्याचे प्रमाण हे 10 ते 12% इतके होईपर्यंत उन्हात चांगले वाळवावे, म्हणजेच की साठवणुकीत किडीमुळे कोणतेही नुकसान होत नाही. मका काढणी ही पीक पूर्ण पक्व होण्यापूर्वी म्हणजे दाण्यात 25 ते 30% ओलाव्याचे प्रमाण असताना करता येते. अशी काढणीची अवस्था ही पीक पूर्ण पक्व होण्याच्या 10 ते 15 दिवस अगोदर येते आणि ह्या प्रकारे काढणी केल्यामुळे हिरवी ताटे जनावरांना खाण्यासाठी चारा म्हणून देखील वापरता येतात. शेतकरी मित्रांनो, मका संमिश्र वाणापासून हेक्टरी 50 क्विंटल तर संकरित वाणांपासून हेक्टरी 95 ते 100 क्विंटल उत्पादन मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे भरघोस उत्पन्नासाठी मका लागवड नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.